विटा पोलीस स्टेशनचं दाखेल बावन्न ऑब्लिक पंचवीस गुन्हा नंबर यामध्ये जे अंमली पदार्थांवर पोलीस विभागानं छापा घातला होता आणि या कारवाईमध्ये साधारणतः आपल्याकडे तीस कोटीपर्यंत जो मुद्देमाल जप्त केलेला आहे या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला तीन आरोपी पोलीस विभागानं घटनास्थळावर आणि वाहतूक करत असताना निष्पन्न केली त्यांना अटक करण्यात आली सध्या त्यांची पोलीस कस्टडी आमच्याकडं आहे त्या दरम्यान तपासामध्ये जेव्हा या आरोपींकडे आम्ही सखोल चौकशी केली यामागं आणखीन काही आरोपी असल्याचं दिसून आलं त्यावरून आम्ही तात्काळ काही आरोपींचा शोध घेऊन आणखीन तीन आरोपींना अटक केलेली आहे माननीय न्यायालयासमोर त्यांना उभं करून त्या पोली आरोपींचा पोलीस कस्टडी आम्ही घेऊन तपासामध्ये आणखीन पुढं काही धागेदोरे मिळत आहेत त्यासाठी सख सखोल तसून तपास करू आणि मला विश्वास आहे की याचं जे काही रॅकेट आहे नेक्सस आहे ते आम्ही उद्ध्वस्त करू आणि कुठेही परत आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं कोणी हिंमत करणार नाही यासाठी पोलीस विभाग पूर्णत काळजी घेत आहे आणि आपल्या माध्यमातून मी सर्व सांगलीकरांना हे आव्हान करतो की आपणही अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नये आपल्याकडं जर अशी काही माहिती असेल तर ती तात्काळ पोलीस विभागाला द्यावी जेणेकरून आम्हालाही कारवाई करणं शक्य होईल यामध्ये अगदी पालकांपासून शाळा कॉलेजचे जे शिक्षक वृंद आहेत त्यांचाही सहभाग आम्हाला यामध्ये अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की या चुकीच्या गोष्टींपासून आपण आपल्या सर्व नागरिकांना वाचू त्यांना निश्चितच आपण यापासून दूर ठेवू आणि कोणी अशा पद्धतीचे गुन्हे करण्यासाठी धजावणार नाही आणि आपल्याकडे कोणी अशा पद्धतीनं सांगलीमध्ये प्रवेशही करणार नाही धन्यवाद सध्या जो तपास पोलीस विभाग करत आहे त्यामध्ये या आरोपींचं गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं दिसून येत आहे आणि यातील जे आत्तापर्यंत एकूण सहा आरोपी आहेत त्या सहापैकी चार आरोपींवर एक कॉमन गुन्हा आहे ज्या ज्याच्यामध्ये यापूर्वीसुद्धा त्यांनी एम डी ड्रग्जच्या बाबतीमध्ये त्यांचा सहभाग असल्याचं दिसून येत आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आणखीन तपास करत आहोत की यांच्यामध्ये कोणी दुसरंही सामील आहे का ही सर्व जी आत्तापर्यंत आपण आरोपी ताब्यात घेतलेली आहेत या आरोपींनी यापूर्वी आर्थर रोड इथे शिक्षा उप भोगलेली आहे त्या दरम्यानच्या काळात एकमेकांच्या संपर्कात आलेल्या असल्याचं दिसून येत आहे आणखीन यामध्ये काही आरोपी असल्याचं जर निष्पन्न झालं तर त्यांच्यावरही आम्ही कारवाई करणार आहोत